मित्र हो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये गरुड पुराणातील मासिक श्राद्धाचे वर्णन हा भाग बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भगवंत गरुडाला म्हणाले, 13व्या दिवशी त्या प्रेताला घेऊन यम यमपुरीच्या दिशेने जाण्यास निघतो. हा संपूर्ण प्रवास एक वर्षाचा असतो. अशा या कठीण रस्त्याने रात्रंदिवस जीवात्मा चालत असतो व तहानेने व भुकेने व्याकुळ झालेला असतो. त्याला रस्त्याने जात असताना अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागते. अशी पात्रवनात त्याला धारदार शस्त्रावरून चालावे लागते. त्यामुळे त्याला अत्यंत वेदना होतात. तहान आणि भूक फार लागते, परंतु त्याला यम पाणी आणि अन्न देत नाहीत. त्या जीवात्म्याला पृथ्वीलोकाहून यमपुराला यमलोकी जाण्यासाठी दररोज 247 योजन चालावे लागते. पृथ्वीपासून यमलोकाचे अंतर 86,303 योजन एवढे आहे. त्या जीवात्म्याला एवढे अंतर कापण्यासाठी 247 योजन चालावे लागते. त्यामुळे या मार्गात जीवात्मा फार दुःखी होतो. त्याचा गळा यमपाशाने बांधलेला असतो. जीवात्मा चालला नाही तर त्याला फरफटत ओढत नेतो. तेव्हा जीवात्मा हा हा करीत फक्त रडतच असतो आणि स्वतःच्या घराचा त्याग करून आपण आता यमलोकी जायला निघालो हे आठवून रडत असतो. या संपूर्ण एका वर्षात जीवात्म्याला 16 विश्रांती स्थाने आहेत. ज्या दिवशी महिन्याचा पित्तर असेल त्या दिवशी यम त्याला भोजन देतात व त्याला 2 घटका विश्रांतीसाठी बसवतात आणि महिन्याचा पित्तर घातल्याचे भोजन त्याला देतात. जीवात्म्याला 16 विश्रांती स्थाने आहेत ती अशी: याम्य आणि सौरीपूर, नरेंद्र भवन, गंधर्वनगर, शैलागाम, क्रूर, क्रौचपूर, विचित्र भवन, कवापत, दुःखद, नानाक्रंदनपूर, संतप्त भुवन, रौद्रपयोवर्षण, सीताढ्यभिधाने आणि धर्मभुवन व याम्यपूर अशी ही 16 पुरे जीवात्म्याचे विश्रांती स्थळे आहेत. त्या मार्गाने जाताना जीवात्म्याला यम माकडासारखे फरफटत घेऊन जातो. जीवात्मा रडत असतो आणि मनात आठवतो की मी मनुष्य जन्माला येऊन काय कर्म केले. हमेशा आळस, निद्रा, दुसऱ्याची निंदा केली, वेदशास्त्र पुराण ऐकले नाही, दानधर्म केला नाही, परपीडाच केली, परोपकार केला. ज्या निंदेने नरक प्राप्ती होते ती निंदा म्या केली. मनुष्य जन्म हा दानधर्म शुद्ध मनाने वागण्यासाठी आहे हा विचार कधी मी केलाच नाही. माझा संपूर्ण जन्म पत्नी, पैसा आणि मुलगा यांच्या मोहात गेला. अन्नदान व परोपकार केला नाही असे म्हणून जीवात्मा स्वतःचा धिक्कार करू लागला व दुःखी होत होता. ज्या पुरुषाने धन मिळवले त्याचा उपयोग अन्य जीवासाठी केला नाही, असे जसे की पशु, पक्षी, भिकारी यांना अन्नदान दिले नाही, कधी तीर्थयात्रेला गेलो नाही, गंगेचे स्नान केले नाही, स्वतःसाठी की जे परलोकी जाण्यासाठी साधन काहीच केले नाही. हमेशा माझ्या मनात काम, क्रोध, लोभ आणि मोह, शरीर माझे आहे हा हेतू मनात धरून स्वतःचे कल्याण केले नाही. कधी आईवडिलाच्या पाया पडलो नाही, त्यांना चांगले वागवले नाही, पत्नीला चांगला बोललो नाही, जेणेकरून म्हणेल माझा पती चांगला आहे, पती मेल्यावर अग्निप्रवेश करीन, परंतु नाही करणार नाही, मी विधवा होऊन राहीन. मी भरपूर धन कमावले, परंतु माझी तृष्णा धनाविषयीची गेली नाही. असा जीवात्मा केलेली कर्मे आठवून रडू लागला व मार्ग चालू लागला. यमदूत त्याला चाबकाचे फटके मारीत जीवात्मा पावलोपावली मूर्छित पडत होता. पत्नी, संपत्ती, पुत्र आठवून विलाप करीत होता. नेतेवेळी यमदूत त्याला म्हणत होते, कुठे आहे तुझे धन, कुठे पुत्र आणि पत्नी, तुझे मित्र बहुजन कुठे आहे? तुला पूर्वपुण्याईने धन प्राप्त झाले, ते तुआ देश काळ पाहून पुण्य केली नाही. ब्राह्मणाच्या बापाला सुद्धा तुआ पाणी दिले नाही, म्हणून आम्ही तुला त्रास देत आहोत. तुझी यमगीता आम्हाला सांगितली, ती तुआ पहिली शुद्ध का केली नाही? तुआ भगवंताची भक्ती का केली नाही? तुआ फक्त लोकांनी मला चांगले म्हणावे यासाठीच आचरण केले. तू स्वधर्माने वागला नाहीस, म्हणून यमाचे प्रायश्चित्त तुला भोगावे लागणार आहे. असा जीवात्मा व्याकुळ झाला आणि दुसरा मुक्काम 2 महिन्यांनी शौरीपूर नावाच्या ठिकाणी पडला. त्यावेळी पृथ्वीवर केलेल्या दुसऱ्या मासिक श्राद्धापोटी म्हणजे दुसऱ्या महिन्याचा पित्तर घातला जातो, तेव्हा जीवात्म्याला यम भोजन देतात. सर्व प्रवासातील कष्ट सहन न झाल्यामुळे जीवात्मा सारखा रडत असतो. जीवाचे आक्रंदन चालूच असते. तिथे दोन घटका विश्रांती घेतल्यावर पुढील प्रवास सुरू होतो. तिसऱ्या महिन्याच्या शेवटी गंधर्व नगर येथे मुक्काम होतो. चौथ्या महिन्याच्या शेवटी शैलागाम येथे मुक्काम होतो. तेथे जीवात्म्यावर दगडाचा वर्षाव होतो. त्यामुळे जीवात्मा अत्यंत दुःखी होतो.
त्या दगडाच्या वर्षावाची पीडा होऊ नये म्हणून छत्रदान करावे. पुढे चौथ्या महिन्याचे अन्न खाऊन पुढे जीवात्मा क्रूरपुरात जातो आणि पाचव्या महिन्याचे अन्न खाऊन झाल्यावर जीवात्मा क्रौचपुरात जातो. तेथे 6 महिने पूर्ण होतात तेव्हा 6 मासे घालावे की जेणेकरून जीवात्म्याला सुखाची प्राप्ती होईल, असे भगवंतांनी गरुडाला सांगितले. अशा रीतीने मासिक श्राद्धाचे वर्णन हा भाग पूर्ण झाला. हरिओम तत्सत.